स्पर्धा परीक्षा या क्षेत्रामध्ये काही मुलं असतील, काही मुली असतील, काही शहरी भागातली, काही ग्रामीण भागातली, प्रत्येकाच्या अंगामध्ये किडा असतोच, पण तो किडा ह्या क्षेत्रात चलत नाही. त्या किड्याला या क्षेत्रात प्राधान्य नाही, कारण हे क्षेत्र कशाचं आहे? मेहनतीचं आहे, सरावाचा आहे, सातत्याचा आहे. ग्रामीण भागातून शहरी भागात जायचं, ग्रामीण भागात आपली आई दुसऱ्याच्या रानात राबत असते, आपला बाप फाटका शर्ट घालत असतो, तो स्वतःचा बनेलाकडे बघत नाही, पण माझं पोरगं शिकलं पाहिजे, माझी पोरगी शिकली पाहिजे. पण आपलं पोरगं शहरात जाऊन अभ्यास करतंय का याच्याकडे तो लक्ष देत नाही, कारण त्याचं तेवढं शिक्षण झालेलं नसतं. आणि साहजिकच आहे, या भरती या क्षेत्रामध्ये ज्याला आईबाप दहा हजार पॉकेट मनी देतात ती पोरगं ह्या क्षेत्रात येत नाही, ती पोरगी या क्षेत्रात येत नाही, कारण दहा हजारामध्ये त्यांचा महिना निघून जातो. ह्या क्षेत्रामध्ये अशीच मुलं मुली असतात ज्यांचा आईबाप दुसऱ्याच्यात कष्ट करतो, पण त्यांनी दिलेल्या स्वातंत्र्याचा, त्यांनी दिलेल्या पैशाचा ही पिढी जर गैरफायदा घेत असेल तर या पिढीला भरतीमध्ये यश मिळणार नाही. आता वेळ काय चालू आहे, भरती जवळ आली आहे. इतके दिवस भरती निघत नाही निघत नाही म्हणून काय करायचं, आरडायचं ओरडायचं. जस जशी भरती येईल, जसं जसं वातावरण होईल त्यावेळेस काय करायचं, लायब्ररीमध्ये जायचं आणि गेमा खेळायच्या. पण हीच गेम एकदा तुमच्या आयुष्याचा गेम करते हे लक्षात ठेवा. असाच सोशल मीडियावर व्हिडिओ मिळाला म्हणून मला वाटलं खरंच पिढी कुठं तर चुकते. सगळीच नसतात, थोडी बहुत असतात, पण तीच खतरनाक असतात. जे म्हणतात ना, शंभर आंब्यामध्ये जर एक आंबा असला, तुम्हाला माहित आहे काय शब्द वापरायचा, तर तो शंभर आंब्याची वाट लावतो. त्याचप्रमाणे तुमच्या जर अभ्यासिकेमध्ये, तुमच्या लायब्ररीमध्ये एक मुलगा जर समजा अशा चुका करत असेल तर त्याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागतो. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, व्यवस्थित व्हिडिओ बघा काय चालू आहे, स्पष्ट दिसतंय PUBG गेम आहे. आणि लायब्ररी बघा इतकी भारी आहे, जबरदस्त आहे, सगळ्या सोयी सुविधा, भारताचा नकाशा, तिघे जण आहेत, ह्यांची PUBG खेळायला चालू आहे. आता हे PUBG खेळून कुणाला फसवतात, ह्याच्या ह्या PUBG मुळे नुकसान कुणाचं आहे? लायब्ररीवाल्याचं आहे का? लायब्ररीमध्ये जी काय महिन्याला फी असेल ती यांच्याकडनं घेतलीच असणार आहे, तो कसा सोडेल? घेतलीच असणार आहे, सोडणार नाही. वेळीच सावध व्हा. आज जर बारा तेरा तास, आज जर सतरा अठरा तास अभ्यास केला नाही तर दुसऱ्याच्या रानात जावं लागेल. सहा वाजता सुट्टी होते का नाही, सूर्य मावळला का नाही हे पाहावं लागेल. ह्या चुक्या केल्या तर.
कोणीही असू द्या, मुलगी असू द्या, मुलगा असू द्या, एवढाच व्हिडिओ आपल्याजवळ आहे. अनेक व्हिडिओ आहेत, अनेक चुका आहेत. कोण ग्राउंडच्या नावाखाली टाइमपास करते, कोण अभ्यासाच्या नावाखाली टाइमपास करते. ही टाइमपासाचं क्षेत्र नाही. जर तुम्हाला टाइमपास करायचा असेल तर गावातला वट्टा, गावातला कट्टा तुमच्यासाठी आज पण आहे, उद्या पण आहे आणि तो भविष्यात पण राहील. तिथं जाऊन बसा, पण आपल्या आईवडिलाला फसवू नका, त्यांनी दिलेल्या स्वातंत्र्याला फसवू नका. तुमची परिस्थिती तुम्हाला बदलायची आहे. तुम्ही अभ्यास केला तर शेजारचा हुशार होणार आहे का? अजिबात नाही. तुमच्या परिस्थितीला तुम्हाला सामोरं जायचंय. आणि अभ्यास जर करायचा असेल, ज्याच्या मनामध्ये जिद्द आहे, ज्याच्या मनामध्ये इच्छा आहे, तो अभ्यासच करतो. मग भले परिस्थिती कशी पण असू द्या. ह्यांना अजून परिस्थितीची जाणीव नसावी. आपला आई काय करते, आपला बाप काय करतो, ह्यांना याचं जाणीव नसावी, ह्यांना याची माहिती नसावी. ह्या क्षेत्रामध्ये मुलं मुली स्वप्न पाहतात, मला वर्दी घालायची आहे, मला पोस्ट मिळवायची आहे, म्हणून या क्षेत्रामध्ये पाऊल टाकतात. आणि त्यांची गाठ जर अशा पोरांसोबत पडली तर त्याचं एकशे एक टक्का वाटोळ होतं, हे लक्षात ठेवा. सगळीच अशी नाही ती, पण जेवढी आहे ती ती लय खतरनाक आहे ती. त्यामुळे तुम्ही त्यांच्यापासून सावध राहा. लायब्ररीमध्ये स्वतःच्या आईवडिलाचा फोटो ठेवायचा, तिथून बघा मग तुमची कशी सुरुवात होते. कारण वेळ आहे, वेळ पुन्हा मिळत नाही, गेलेली वेळ येत नाही. मोठे मोठे महान व्यक्ती सांगून बसले की गेलेली वेळ पुन्हा येत नाही. आपण तेच मनात ठेवलं, डोक्यात ठेवलं, गेलेली वेळ पुन्हा येत नाही. घ्या एन्जॉय करून, घ्या गेम खेळून. आणि गेम आता मोबाईलमध्ये जाहिरातच गेमची आहे. मोठे मोठे खेळाडू पण गेमची जाहिरात करतात, पण ते जाहिरातीमधून त्यांना पैसा मिळतोय. तुम्हाला बघून पैसा मिळतोय का? अजिबात नाही. आपला दीड जी बी डाटा जातोय. आता लायब्ररी तरी कसल्या आल्या त्या वायफाय सेवा. काही काही जण झोपायला लायब्ररीमध्ये जाते ती का तर चांगली झोप लागते. आता काही जण कमेंट करतील, सर मन फ्रेश व्हावं म्हणून खेळत असतील, माइंड फ्रेश व्हावं म्हणून गेम खेळत असतील. माइंड फ्रेश करायला, मन फ्रेश करायला तुला लायब्ररीसारखी जागा मिळाली का? तुला दुसरीकडे जागा नाही का? का तेवढीच एक ज्या ठिकाणी विद्यार्थ्याचं करिअर घडलं जातं, ज्या ठिकाणी विद्यार्थी अभ्यास करून स्वतः वर्दी घालतो, स्वतःचं स्वप्न पूर्ण करतो, असं ठिकाण मिळतं का तुम्हाला गेम खेळायला? बाहेर जावा ना, बाहेर खेळा, एकटं खेळा. हेच आणि हेच अशी जमात आहे, ह्यांच्या स्टेटसला असतं आता नाही तर पुन्हा नाही, अजून मी हारलो नाही, आई वडिलांचं कष्ट माझ्या डोळ्यात आहे, आता जिंकूनच परत येतो. ह्यांचे स्टेटस असतात, हेच स्टेटस टाकतात. कारण उतळ पाण्याला खळखळाट जास्त असतो हे लक्षात ठेवा. सुधरा, वेळ आहे. आज जर.